आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, आज आले मित्रांनो खाली. आम्ही काल मुरे मासे धरले होते त्या ठिकाणी मित्रांनो. काल पण चांगलाच पाऊस झाला मित्रांनो आमच्या गावाकडं. लय जोरात पाऊस होता मित्रांनो, मुसळधार पाऊस आला आमच्या गावाकडं. तर मित्रांनो, हे झाड आहे मित्रांनो, हे उमराचं झाड आहे, हे झाड आहे दत्ताचं. तर आपण पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, हे आहे उमराचं झाड, म्हणजे आपलं दत्ताचं झाड आहे मित्रांनो हे. तर हे आपले गुडघे दुखत असन, कंबर दुखीवर हे एकच नंबर आयुर्वेदिक भाजी आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ पण चांगला होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक लाईक पण करा. तर हे पहा मित्रांनो,
हम्म.
कुठे ऐकली पडलेलं का?
हम्म.
हो, मी मी ब्लॉग बनवणार का?
मिनी ब्लॉग काय वेळच बानी क्लिप
मित्रांनो, लय जोरात पाऊस आला.
लॉस मत नाकतो.
हा मिनी ब्लॉग बनवा ना आपलं. रात्री लयच पाऊस झाला, त्याच्यामुळं आता शेळ्या काय सोडल्या नाहीत. तर शेळ्यासाठी आपण थोडंसं पाला तोडलेला आहे एवढं, हे आपण पाहू शकता. हे सुवाफळाचा पाला तोडलेला आहे एवढा. आता आपल्याला न्यायचं शेळीला चारायला. तर आजचा व्हिडिओ चांगला होणार आहे, शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक पण करा. तर मित्रांनो, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.